व्हिडिओ आहे माझ्याकडे नाही नाही घ्या घ्या ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या तिकडे त्या बघा मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी गाडी चौकीला घ्या नाही नाही चौकीला इथल्या जवळ कुठली येते घ्या नंतर दात काढा लेडीज सीट एवढं उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार अरे तुरे करायचं नाही म्हणजे बसलेत तू जास्त शान आहे का तू जास्त छान आहे का

बांगड्या घालून बस ना तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर वर बसायची देव का तुला साडी ओढणी देऊ का देव का देव का तुला <coughs> तुला कमी पडलंय वाटत म्हणून असं बसलाय गाडी पोलीस स्टेशन ला घ्या पुढच्या चौकीला घ्या ओ मास्तर काय घरचे दिसत नाही वाटत संस्कार घरी आई बहीण दिसत नाही तुला दिसत हा म्हणून तर असं म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीट वर बसत नाही आहे तर ह्याला तिकडे उठवलं मग तू तुझ्या दम नाही उठवायचा माझ्या दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीट वर मग माझा दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीट वरून दिसत नाही तुला उठवलंय मी आधी तुला बोलली ते तू कोण सांगणार मला ह्या सीट वर बसायचं मग ही सीट आहे तर बस